माझे नाव अरुण बसलिंग शिकारखाने, मी राहणार कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. तर अ, माझे अ, पहिला लोकलसाठी प्लॉट जात होता. मग अ, साहेब नव्हते त्या टायमाला कन्सल्टिंगला, तर पिंक येत होतं. मग अ, आमचे काही पैसे झाले नाहीत. मग आमचा मित्र सुनील बबन बंडगर, मग ह्यांचे गेले बारा वर्षापासून अ, साहेब कन्सल्टिंग करत होते. मग मी गेल्यानंतर तिथं साहेबांशी व्हिजिट केलो. साहेब येऊन बघितलं, साहेबांनी प्लॉट आमचा घेतला. साहेब जो आता गेले दोन तीन वर्ष झालं आमच्या प्लॉटवरती कन्सल्टिंग करतात. मग ते केल्यानंतर आम्ही आता एक्सपोर्टला माल काढतोय. साहेबांचं कन्सल्टिंग एक नंबर आहे. व्हिजिट दिवस आणि रात व्हिजिट देतात. परत अं, साहेबांचं आता आम्ही अं, सुरुवातीला कळी डिपिंगला बेरीसायझर वापरलं, त्यानंतर मशीनला आयरेस वापरलं. साहेबांचं जसं अं, सगळं शेड्यूल फॉलो केलं आहे आम्ही, तर आमचा आज माल एक्सपोर्टला तयार आहे. तर अं, म- साहेबांचं म- मनापूर्वक आभार मानतोय मी. आमचे साहेब आल्यापासून आमचं प्रगती झाली आहे. खाली एक अर्धा एकर बाग वाढवली, परत ट्रॅक्टर घेतलं. आमचं साहेबांचं असंच लक्ष राहू दे आमच्यावर. धन्यवाद.